श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त केलेल्या व्याख्यानातून कुमारी तन्वी रवींद्र मुलनकर हिने श्रोत्यांची मने जिंकली, सर्वत्र होत आहे कौतुक. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. परमहंस संत श्री बम महाराजांच्या यात्रा महोत्सवानिमित्त अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तहसील लगतच्या लिहिदा या गावखेड्यात दरवर्षी श्रीमद भागवत कथा सप्ताह व त्यानिमित्त लहान मोठ्या समाज प्रबोधनकारांच्या कीर्तन प्रवचन व्याख्यानाचे आयोजन करीत समाज प्रबोधन केल्या जात असते. सदर श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त पंचक्रोशीच्या गावखेड्यासोबतच अकोला, वाशिम, अमरावती जिल्ह्यातूनही अनेक वारकरी भजनी मंडळे व सद्भक्त हजेरी लावत असतात. अशा या श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त लिहिदा येथील रहिवासी सद्भक्त रवींद्र मुळणकर आणि सौ रुपाली मुळणकर यांची द्वितीय कन्या आणि श्री विवेकानंद विद्या मंदिर शिरखेड या संस्थेची इयत्ता नववीची विद्यार्थिनी कुमारी तन्वी रवींद्र मुळणकर हिने शिवचरित्रावर व्याख्यान देऊन पंचक्रोशीतील उपस्थितांमध्ये प्रचंड चैतन्य, शौर्य आणि स्फूर्ती निर्माण केली. आपल्या वाक्चातुर्याने तिने कुठेही न अडखळता कमालीच्या वीरश्रीने आपले व्याख्यान केले. उपस्थितांची मने जिंकली. त्यामुळे संबंध सप्ताहात पंचक्रोशीमध्ये ह्या कोवळ्या मुलीचे सर्वत्र कौतुक होत होते. समाज माध्यमावर सुद्धा तिचे व्याख्यान सर्वत्र प्रसारित होत होते व त्यामुळे तिच्यावर अभिनंदन आणि स्तुतिसुमनांचा वर्षाव होत आहे. कारंजा येथील समाज माध्यमावर तिचे व्याख्यान दिसताच स्थानिक विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजयजी कडोळे, प्रदीप वानखडे, उमेश अनासने, लोमेश पाटील चौधरी, विजय खंडार आदींनी तिचे अभिनंदन केले. उल्लेखनीय म्हणजे कुमारी तन्वी रवींद्र मुलनकर ही कारंजा येथील श्री कामाक्षा देवी संस्थानचे मुख्य गोंधळी ज्ञानेश्वरजी कडोळे यांची नात असून ज्येष्ठ कलावंत संजय कडोळे तसेच कमलेश कडोळे यांची भाची आहे. या निमित्ताने व्यक्त होताना कुमारी तन्वी मुळणकर हिला उचित मार्गदर्शन मिळाल्यास निश्चितच ती चांगली व्याख्याती, चांगली कीर्तनकार म्हणून नावारूपाला येऊ शकते, असा विश्वास कारंजाच्या कडोळे परिवाराने व्यक्त केला आहे, असे वृत्त विजय खंडार यांनी कळवले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री संत सद्गुरु बोलेबम महाराजांचा. मी कुमारी तन्वी रवींद्र मुळंकर गावच्या आराध्य आराध्य दैवत श्री संत बंबोले महाराज यांच्या चरणी नतमस्तक होते. माझ्या भाषणास सुरुवात करते. मुजरा ते छत्रपती शिवरायांना, मुजरा ते छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, उगवत्या सूर्याची शान आणि मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान. काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात त्याचं पहिलं स्थान. मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचं वसंत आहे. ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. पण मुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचं नाव ऐकल्यावर डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे येतात ते शिवाजीराजे. मोडणार तर नाहीच पण वाकणार सुद्धा नाही मराठा. मोडणार तर नाहीच पण वाकणार सुद्धा नाही मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, मा- जिजाऊंच्या मार्गदर्शनाने व बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा असंख्य मावळ्यांच्या संगतीने त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधली त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. हे हिंदू प्रभो शिवाजी, बांध कर पगड़ी, जब शिवाजी राजे तैयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. शिवाजी महाराजांच्या आधीचे मावळे कसे होते हो? उशिराने जे उशिराने जे लवकर उठे, मैदानावर सुटे पण मागं नाही हटे. आणि आताचे मावळे उशिराने जे लवकर उठे, दारूवर सुटे, बाटल्या फुटे पण मागं नाही हटे. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. शिवाजी महाराजांनी त्या काळात सरंजामशाहीवर पहिली तोफ टाकली. सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? तर सरंजामशाही म्हणजे त्या क्रूर काळात अत्याचाराचा डोंगर, स्त्रियांना ओरबडणारा साक्षात लहर, माणसं म्हणजे हाताखालची गाढ होती. अशा या क्रूर काळात शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आज साडेतीनशे वर्ष झाली तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज पडते. ही तर फार मोठी शोकांतिकाच आहे ना. अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, मला रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून माझ्या काळजातून माझ्या शिवबाला साथ घालावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा कशी पकडली हो बलाढ्य धारण तलवार? आजचा हा तुमचा मावळा हातात चहाचा कप पकडणार नाही, हात लटलट कापतोय राजा. आजचा हा आजचा हा.
मावळा कशी पाण्याची तहान बियर पिऊन भागवतो. राजा कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा आणि मा जिजाऊंच्या आजचा हा तुमचा मावळा म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होता एक चौकोन, मग चौकोनातले जातात दोन तर उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्रात झाली आहे. जिथे जाईल तिथे विजयाची साजिरी मेजवानी, जिथे जाईल तिथे विजयाची साजिरी मेजवानी. अखंड हिंदुस्थान गाजवेल माझ्या शिवरायाची कहाणी, अखंड हिंदुस्थान गाजवेल माझ्या शिवरायाची कहाणी. सिंहासनावर न बसता जनतेचा तो राजा बनला, सिंहासनावर न बसता जनतेचा तो राजा बनला. रयतेच्या हक्कासाठी माझा शिवबा पुन्हा जन्माला यावा, रयतेच्या हक्कासाठी माझा शिवबा पुन्हा जन्माला यावा. पाहुणे शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुणे शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला, माझा शंभू अमर झाला. जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबाने जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला, शिवबाने जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला. ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सनईला, ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सनईला, पण जिवंत ठेवला भगव्या वादळाला, पण जिवंत ठेवला भगव्या वादळाला. शेवटी जाता जाता एवढंच म्हणे, भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही, भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही, तर भगवा म्हणजे स्वराज्य, भगवा म्हणजे सह्याद्री, भगवा म्हणजे साक्षात शिवछत्रपती. धन्यवाद. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.